वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
झालेल्या कामाचा मोबदला घेण्यासाठी मजुरांना ठेकेदाराकडून होते मारण्याची धमकी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल या गावच्या वायघोळ पाड्यातील धरणाजवळ पेयजल योजनेचे काम जयेश भंडारी यांनी घेतलेले होते. सदरचे काम त्यांनी ठेकेदार रविनाना बागुल, राहणार खंबोळे घोटी यांना तोडून दिले होते. या कामासाठी हरसूलमधील हातमजुरी करणारे कामगार की जे दिवसभर काम केल्यानंतर आपली सायंकाळची सांज भागवतात, असे मजूर त्या कामासाठी बागुल यांच्याकडे 600 रुपये मजुरीने काम करीत होते. सदरचे काम हे मे 2025 या महिन्यात चालू होते. तेथील मजूर कामगार सुभाष धनगर याने आपल्या ओळखीचे त्याचे मित्र परिवार यांना सोबत घेऊन ते काम करीत होते. परंतु बागुल यांच्याकडे झालेल्या कामाचे पैसे मागितले असता त्याने मे महिन्यापासून ते आजपर्यंत पैसे देण्यास टाळाटाळ करीत आहे आणि जीवे मारण्याची धमकी सुद्धा देत आहे. तसेच कोणत्याही पोलीस स्टेशनला माझ्या नावाची तक्रार जरी केली तर पोलीस माझे काहीही वाकडे करू शकत नाही, अशी सुद्धा धमकी वारंवार देत आहे. तेव्हा आम्ही गरिबांनी न्याय कोणाकडे मागायचा अशी वेळ आली आहे. सदरची घटनेची तक्रार घोटी पोलीस स्टेशनला सुद्धा केली होती आणि हरसूल पोलीस स्टेशनला सुद्धा कळविले होते, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलाही मार्ग निघालेला नाही. तरी मीडियाच्या माध्यमातून यावर बातमीच्या माध्यमातून तोडगा निघावा हीच आमची गरीब कामगारांची विनंती आहे. आमच्याजवळ कुठलाही पर्याय उरलेला नाही. ठेकेदाराने दिलेल्या धमक्यांचे मेसेज तसेच केलेले खोटे आरोप हे सुद्धा पुराव्यानिशी मीडियाकडे पाठविण्यात आले आहेत. आणि ठेकेदार रवी नाना बागुल यांचा मोबाईल नंबर 9511949900 हा आहे. त्यावर संपर्क केला असता त्याने आमचे सर्वांचे नंबर ब्लॉक केले आहेत. काम करीत असताना सुभाष धनगर याने आपले स्वतःचे 5 ते 6 हजार रुपये देखील मजुरांसाठी खर्च केलेत, ते सुद्धा देण्यास टाळाटाळ करतो आणि एका मजुराची रिक्षा घेऊन गेला, ती सुद्धा परत केली नाही. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन सदर ठेकेदारावर नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या मोहिमेअंतर्गत मोठ्यात मोठी कार्यवाही करण्यात यावी आणि आमचे पैसे लवकरात लवकर काढून द्यावेत ही विनंती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
हॅलो, नमस्कार. मी वंदे महाराष्ट्र TV media, Nashik जिल्हा उपसंपादक रामचंद्र ताठे. तर या ठिकाणी एक ठेकेदार काही कामगारांना फसवेगिरीचं काम केलेलं आहे आणि फसवेगिरीच्या कामाच्या मोबदल्यामध्ये ते कामगार ज्यावेळेस त्याच्याकडे पैसे मागायला जात आहेत, तर तो ठेकेदार त्यांना उडवडीचे उत्तर देऊन आणि धमकवण्याचं काम करत आहे. तर आपण जे काही मजूर त्या ठिकाणी काम करीत होते, हे मजूर कोणत्या पद्धतीचे आहे आणि त्यांचं काम कशा पद्धतीचं होतं, तर आपण त्या मजुरांशी थोडंसं चर्चा करून त्यांची माहिती घेऊ का आपल्याला कशा पद्धतीनं फसवणूक झालेली आहे. दादा, आपलं नाव काय?
सुभाष रामचंद्र धनगर.
हां, कोणता ठेकेदार होता तुमचा?
मग रवी नाना बागुल.
कुठला आहे?
गोटी, गोटी.
गोटी.
हो.
आणि कोणाच्या मार्फत हे काम मिळालेलं होतं?
ए जय सर होते तिथं आणि ते जय सरांकडे तो ठेकेदार होता.
तो ठेकेदार तिथं आला, मग थोडीशी ओळख पडली आमची. तर म्हणे, भाऊ म्हणे, तिथं पोरं आहे म्हणे, कामाला भेटतील का? तर म्हटलं, सर, आम्ही आहे नाही तरी कामाला आम्हाला यायचंच आहे. तर म्हटलं भेटतील. तर मग तो बोलला आम्हाला, म्हणे उद्यापासून कामाला या आमच्याकडे. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही सात पोरं होतो, सात पोरं त्यांच्याकडे कामाला गेलो. मग आम्ही काम बिम केलं त्यांच्याकडे. नंतर त्याला बोललो, साहेब म्हटलं, पोरं पैसे सांगू राहिले. तर म्हणे पैसे देऊ म्हणे पुढच्या याच्यात, आता तर म्हणे मला भेटलेले नाही पैसे. मग मी बोललो, म्हटलं तुला पैसे नाही भेटले ना, तर मग तसंच सांग म्हटलं. मग मी सरांकडे गेलो, म्हटलं सर, तुम्ही पैसे का बरं नाही दिले आमच्या ठेकेदाराला? तो म्हणे आम्ही बिल देऊन टाकेले त्याला. मग म्हटलं, मग मी परत फोन केला, म्हटलं सर, तुम्हाला सांगत आहे का पैसे दिले आहेत? नाही म्हणे, मलाच नाही देईल तर तुम्हाला कुठून देऊ? मग मी बोलत होतो त्यांना, म्हटलं तुम्ही समोर या, तुम्हाला सर लोक आणि तुम्ही समोर उभं करून विचारतोय ना मी तुम्हाला, पैसे दिले का नाही दिले. मग ते मला बोलले का नाही, मग मी मला दिलेच नाही पैसे. मग ते यायला इकडं तिकडं माझे काही फोनच उचलू नाही राहिले साहेबांचे नाही. मग मी आरसूलला गेलो, आरसूलच्या नावाने अर्ज दिला, आरसूलचे पोलीस लोक पण बोलले. नंतर ते फोन करायचे, मोबाईल काय त्याचा उचलितच नव्हतं. मग आम्ही करायचो, आमचं पण नाही, जे साहेब लोक होते त्यांचे पण नाही त्यांनी उचलले. मग नंतर आम्ही गोटी पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट करून गेलो. गोटी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मग तिथे बोललो आम्ही. तिथून संदीप दादा म्हणून एक पोलीस म्हणून आहे, ते हरसूलला होते, ते गोटीला आहेत, हरसूलला होते ते गोटीला आहेत. मग त्यांच्याकडे गेलो, म्हणे काय का, म्हटलं असं असं आहे. म्हटलं हा रवी नाना बागुल हे म्हटलं आमच्याकडून काम करून घेतलं बिगारी का मारच्या हरसूल वायगोळी पाड्यावर म्हणून काम करून घेतलं. नंतर आम्ही पैसे मागायला गेलो, ते पैसे काही देत नव्हतं आम्हाला. मग आम्ही घोटीला आलो. मग ते पण बोलले, म्हणे कुठं आहे तुम्ही? तर म्हणे तिरुपती बालाजीला. तर म्हणे 2 दिवसात आम्ही येतोय. आला काही नाही तो. मग आम्ही फोन केला त्याला, म्हटलं कुठं आहे तुम्ही? तो डायरेक्ट काय बोलायला लागला, म्हणे कोणत्या घोटी पोलीस स्टेशनला जाणं तर कुठेही जा, माझं कोणीच पोलीस लोक काही उकडू शकत नाही. डायरेक्ट असं बोललं. मग म्हटलं आम्हाला न्याय भेटेल कसं? मग ते बोलले म्हणे लेबर कोर्टात जा. मग आता लेबर कोर्टात जायला तर आम्हाला माहिती नाही काय बोलावं तिथं काय नाही. मग मीडियावाल्यांसंग आम्ही संपर्क साधला. मग तिथून म्हटलं असे असे आहे का पोरांचे पैसे आमचे भेटावे, काम केलेलं का आमचे पैसे भेटावे. हा, त्याच्यापासून तुमच्यापर्यंत आम्ही आलो. तर इथून मग काय आमचे पैसे जसे काम केले ते आमच्याकडून भेटावं, न्याय तर भेटलाच पाहिजे आम्हाला. असा कितीतरी लोकांना फसवून घरी करत असेल तर मग आमचे पैसे आम्हाला भेटावं, आमची एवढीच नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, असे किती लोक होते तुम्ही कामवाले?
आम्ही सात लोक होतो. हा, आणि ते दुसरीकडचे आहेत ना, ते पण येणार होते, पण मग इकडे गाडीवर काही येता नाही आले आम्हाला. मग ते कामाला दुसरीकडे जायले. हो.
ही कंप्लेंट तुम्ही हरसूल पोलीस स्टेशनला पण दिली होती?
हो, दिली ती. आम्ही तिथं पण अर्ज लिहिलेला होता. हो.
आणि त्याच्यानंतर घोटी पोलीस स्टेशन?
हो. त्याच्यानंतर घोटी पोलीस स्टेशनला पण गेलो. तिथला एक पोलीस म्हणून आहे संदीप दादा म्हणून, त्यांच्यासोबत पण बोललो आम्ही. हो.
तुमचे किती कामगार होते, त्यांचे नाव माहिती आहेत?
आमचे सात जण होते ना.
हा, सात जण होते का?
हो, इथं नाव आहेत बघा.
विजय मोकाशी.
हो.
त्याच्यानंतर अजय गणपत सहाळे.
चालेल.
नंतर नितीन भोये.
नितीन भाऊ.
दादू भोये आणि अजून मनोहर थिगळे.
हो.
रोशन मराडी.
हो.
इतके लोक तुम्ही कामाला होते?
हो, इतके लोक होते कामाला आम्ही.
बरं, हे कोणत्या महिन्यामध्ये काम केलेलं आहे तुम्ही?
हे तर मे महिन्यात आम्ही कामाला जायला होतो त्याच्याकडे.
मे महिन्यामध्ये?
हो, तर आजपर्यंत त्याच्याकडे पैसे मागत आलो, पण त्यांनी काय पैसे दिले नाही.
आणि त्याला त्या कामाचा मोबदला म्हणून तुम्हाला काय पेमेंट दिलेलं होतं?
आम्हाला 700 रुपये दिलेलं होतं हजेरीना. हो.
बरं, ठीक आहे, चालेल.
हो, म्हणजे आम्ही त्याला 700 रुपये म्हणत होतो, पण मग तो बोलला म्हणे 600 रुपये हजेरीने तुम्ही चला कामाला. म्हटलं ठीक आहे, चालेल. आम्ही 600 रुपये हजेरीप्रमाणे आलो. आणि त्याच्यात माझे 4-4.5 हजार रुपये जे तुम्ही आम्ही नाईट केली ना, तर या पोरांना जेवण खावण हे मग माझ्याकडे होते ते पैसे, माझे घेतलेले पैसे त्यांनी ते पण नाही दिले, ते पण सोडून गेला. आणि जे पेट्रोलला हे पोरांना आणायला जायचो ना, त्याचे पण 2000, असे माझे स्वतःचे 6-6.5 हजार रुपये त्याच्याकल राहिले. ते पण नाही दिले मला आणि कामाचे पण पैसे नाही दिले. हो.
बघू शकता, अशा पद्धतीनं ह्या जगामध्ये असे अनेक प्रकारचे ठेकेदार असतात आणि हे ठेकेदार या कामगारांची अशी आर्थिक पिळवणूक करून या गोरगरिबांना फसवण्याचं काम करतात. कामाचा मोबदला मागायला गेल्याच्या नंतर त्यांना दादागिरी दाखवली जाते. तर ही गुंडशाही केव्हा थांबणार? आज नाशकामध्ये नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे घोषवाक्य सगळीकडे गाजत आहे. असंच हे घोषवाक्य या ठेकेदारावर कठोरात कठोर पद्धतीची कारवाई होऊन हे घोषवाक्य त्याच्याकडूनही घेतलं जावं आणि त्याला कठोरात कठोर असं शासन करण्यात यावं, हीच या वंदे महाराष्ट्र TV मीडियाच्या माध्यमामधून या जनसामान्य जनतेला विनंती आहे. वंदे महाराष्ट्र TV मीडियासाठी प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.